उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई केली आहे. मुंबई एटीएसनं बुलढाणा जिल्ह्यातल्या देऊळगाव मही इथनं दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. शिंदेंच्या बाबत एक ईमेल आला होता, ज्यात अज्ञात व्यक्तीकडून बॉम्बनं शिंदेंची गाडी उडवण्याची धमकी देण्यात आली होती. नेमकी काय कारवाई झाली आहे पाहूया या व्हिडिओतून. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची गाडी बॉम्बनं उडवण्याची धमकी अज्ञात व्यक्तीकडून आली होती. या धमकीचा एक ईमेल गोरेगाव पोलिसांना आला होता. त्यानंतर पोलिसांकडून ईमेल पाठवणाऱ्यांचा शोध सुरू होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याच्या धमकीचा मेल मुंबईतल्या जवळपास 7 ते 8 पोलीस ठाणे आणि इतर विभागात करण्यात आलाय. ईमेलमध्ये एकनाथ शिंदेंची गाडी बॉम्बनं उडवण्याची धमकी देण्यात आली होती. या प्रकरणात तपासात 2 जणांना आता मुंबई एटीएसनं अटक केली आहे. मंगेश अच्युतराव वायाळ आणि अभय गजानन शिंगणे अशी या आरोपींची नावं आहेत. 35 वर्षांचा मंगेश वायाळ हा ट्रक चालक आहे, तर 22 वर्षांचा अभय शिंगणे याची देऊळगाव मही इथं मुख्य मार्गावर मोबाईल शॉपी आहे. या दोघांनाही दारूचं व्यसन असल्याची माहिती समोर आली आहे. या दोघांनी अभय शिंगणे याच्या मोबाईल शॉपीतून ही धमकी दिल्याचं पोलिसांना समजलं. हे दोघेही नात्यानं आते मामे भाऊ आहेत. या दोघांना मुंबई एटीएसनं ताब्यात घेतलंय. त्यांना चौकशीसाठी मुंबईत आणलं गेलंय. पोलिसांकडून या प्रकरणाचा पुढचा तपास सुरू आहे. पोलिसांनी या प्रकरणाबाबत नेमकी काय माहिती दिली आहे पाहूया.
साहेब, डेप्युटी CM एकनाथ शिंदे यांना बॉम्बने उडवल्याची धमकी मिळाल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील दोन युवकांना अटक करण्यात आली आहे. काय हकीकत आहे?
याबाबत आम्हाला एक इन्फॉर्मेशन रिसिव्ह झाली होती. क्राईम ब्रँच चे सिनियर अधिकारी म्हणून आहेत मुंबई युनिटचे, त्यांनी आम्हाला माहिती दिली की महाराष्ट्र राज्याचे माननीय DCM sir Shinde sir, Eknathji Shinde यांना आणि गोरेगाव पोलीस RTO आणि CMO ऑफिसला ईमेल आला होता. त्या ईमेलमध्ये दिलं होतं की गाडीला बॉम्ब लावून आम्ही त्यांना उडवून जीवे मारू, असे त्यांना मेल केलं. ही इन्फॉर्मेशन्स आमच्या युनिटला प्राप्त झाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक सर, अप्पर पोलीस अधीक्षक आणि SDPO madam यांच्या मार्गदर्शनामध्ये देऊळगाव राजा पोलीस स्टेशनचे सिनियर PI Santosh Malle आणि त्यांच्या टीम यांनी देऊळगाव माई येथून दोन युवक, ज्यांचं नाव अभय शिंगणे आणि मंगेश वायड यांनी ईमेल केला होता, हे निष्पन्न झालं म्हणून त्यांना चौकशी करून ताब्यात घेतले आणि पुढील कारवाईसाठी मुंबई पोलिसांच्या ताब्यात दिलेले आहे, गोरेगाव पोलिसांच्या ताब्यात दिले आहे.
या युवकांची काही पार्श्वभूमी आहे का क्राईमची?
त्याबाबत सध्या आम्ही चौकशी करत आहे, सखोल चौकशी करत आहे आणि याच्यामध्ये जी काही माहिती प्राप्त होईल ते परत आम्ही समोर येऊ.
त्यांनी ईमेल कोणत्या हेतूने केलं होतं हे काही सध्या कळालं आहे का?
आणि याबाबत अजून डिटेल चौकशी करणे बाकी आहे, नंतर करण्यात येईल.